नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील भालेकर, नेत्रतज्ञ, व्हिजन केअर सेंटर, शिरूर. रात्रीच्या वेळेला अंधारात मोबाईल पाहू नये याची तीन कारणं असतात. पहिलं कारण, जसं आपल्याकडे अलार्म क्लॉक असतो ना, तसंच आपल्या शरीरात देखील एक घड्याळ असतं, ज्याला circadian rhythm किंवा सर्कॅडियन क्लॉक म्हणतात. हे घड्याळ ठरवतं आपण कधी जागं राहायचं आणि कधी झोपायचं. दिवसाचा प्रकाश आणि रात्रीचा अंधार यावर हे घड्याळ चालतं. मग झोप का बिघडते? रात्री अंधार पडल्यावर शरीरामध्ये मेलाटॉनिन नावाचा एक हार्मोन तयार होतो, जो आपल्याला झोप यायला मदत करतो. पण अंधारात मोबाईल वापरला की त्यातून निघणारी जी BlueLight असते ती मेंदूला फसवते. मेंदूला वाटतं अजूनही दिवस झालाय. मेलाटॉनिनचं सिक्रेशन कमी होतं, झोप उशिरा लागते आणि आपल्या झोपेचं घड्याळ विस्कटतं. कारण नंबर दोन, आपल्या डोळ्यांच्या आतील बाहुली म्हणजेच प्युपिल हे डोळ्यापुढे जाणारी लाईट कंट्रोल करतं. म्हणजेच डोळ्यावर लाईट पडल्यावर ते छोटं होतं आणि अंधाऱ्या खोलीमध्ये प्युपिल नैसर्गिकरित्या मोठं होतं, जेणेकरून कमी प्रकाशातही आपल्याला दिसलं पाहिजे. पण रात्री अचानक ब्राईट मोबाईल स्क्रीनकडे बघितलं की प्युपिलला पटकन छोटं व्हावं लागतं. नंतर पुन्हा वर अंधारात पाहिलं की ते पुन्हा मोठं होतं. हे म्हणजे असं आहे की आपण जसे सारखे डंबेल उचलून व्यायाम करत राहिलो तर हात दुखेल ना, तसेच डोळ्यांच्या स्नायूंना देखील आपण जिम करायला लावतो आणि तेही परत परत. हे जर सतत चालू राहिलं की डोळ्यांच्या स्नायूंवर ताण येतो, डोळे थकतात, कोरडे पडतात, जळजळ करतात, काही जणांना डोकेदुखी होते आणि दिसण्यास सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण नंबर तीन, ब्ल्यू लाईटमुळे रेटिनावर दीर्घकाळ ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस येतो. जरी कायमस्वरूपी यामुळे नुकसान होऊ शकते की नाही यावर अजून संशोधन सुरू आहे, तरीही लॅबमध्ये केलेल्या संशोधनामध्ये जास्त प्रमाणात ब्ल्यू लाईटमुळे रेटिनल पेशींना ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस होऊ शकतो असं आढळलेलं आहे. म्हणजे दीर्घकाळ अशी सवय राहिल्यास रेटिनावर वाईट परिणाम होऊ शकतात. अजून एक प्रकार ज्याची नोंद यू केमध्ये झालेली आहे, ज्याला ट्रान्झियंट स्मार्टफोन ब्लाइंडनेस म्हणतात. म्हणजेच एका कुशीवर झोपून एका डोळ्याने जर फोन पाहिला तर दुसऱ्या डोळ्याला काही मिनिटं अंधुक वाटू शकतं. त्यामुळे रात्रीच्या वेळेला जर मोबाईल पाहावाच लागत असेल काही कामामुळे तर दोन्ही डोळ्यांनी व्यवस्थित पोझिशन घेऊन पहा. मग यावर काय उपाय असू शकतात? अंधारामध्ये मोबाईल पाहणे टाळा. अगदी वापरायची गरज असल्यास नाईट मोड किंवा BlueLight filter वापरा आणि झोपण्यापूर्वी किमान एक तास तरी फोन दूर ठेवून द्या. मित्रांनो, डोळ्यांना सतत ताणत ठेवणं आणि शरीराचं नैसर्गिक घड्याळ बिघडवणं ही छोटी सवय भविष्यात खूप मोठं नुकसान करू शकते. झोप आणि दृष्टी दोन्ही जपायला विसरू नका आणि आपले डोळे आणि दृष्टी सुरक्षित ठेवा. धन्यवाद.